नमस्कार, आपण आहोत वनस्पती तज्ज्ञ डॉक्टर श्रीनाथ कवडे सरांसोबत आणि ते आपल्याला हे समोर जे झाड फुललेलं आहे वाघनखीचा वेल, त्याविषयीची माहिती आपल्याला ते देणार आहेत.
सर्वात प्रथम सर्वांना नमस्कार. आपल्यासमोर जो दिसतोय, जसं श्रीकिशनजींनी सांगितलं, हा वाघनखी म्हणजेच याला बिग्नोनिया अँगुस्कटाय हे नाव असून हा मुळातच बिग्नोनियसी या फॅमिलीतला आहे. बिग्नोनियसी म्हटलं की सर्वांना जे विदेशी झाडं परिचित असतील त्याच्यामध्ये पिचकारी, आकाशनीम, ब्रह्मदंड, कलाबश असे जे काही विदेशी वृक्ष, तसंच आपल्या देशी वृक्षांच्यामध्ये पाडळ असेल, मेडशिंगी, टेटू या कुळातला हा बिग्नोनिया अँग्युस्कटा हा एकमेव वेल म्हणण्यापेक्षा एक राक्षसी वेल आहे. राक्षसी वेल या अर्थाने की तो तब्बल तीस ते चाळीस मीटरपर्यंत वाढू शकतो.
हम्म. अच्छा
आणि याचं वैशिष्ट्य काय असेल तर याचं जे खोड आहे जरी बाहेरून आपल्याला नॉर्मल दिसलं तरी आतल्या बाजूला त्याची वाढ होताना ही ॲबनॉर्मल होत असते. म्हणजेच शास्त्रीय भाषेमध्ये हा ॲनॉमलस सेकंडरी ग्रोथ दाखवणारा हा उडी लाईन आहे. प्रचंड मोठा वाढतो, विशेष करून साऊथ अमेरिका मधील मेक्सिको, अर्जेंटिना या भागात हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. मुळात तिथलाच हा वेल आहे.
अच्छा
तर विदेशी आपल्या भारतात असणारे या कुळातील बहुतेक वनस्पती या साऊथ अमेरिका आणि साऊथ आफ्रिकेतले आहे.
अच्छा. आणि सर हे वर्षातलं केवळ तीन ते चार दिवस याचं आयुष्य असतं फुलांचं, तर त्याविषयी वैशिष्ट्य त्याचं आणि नाव असं काय की वाघनखी?
वाघनखी किंवा त्या त्याला कॅट्स क्लॉ देखील म्हणतात. त्याचं कारण असं की ह्याची जी पानं असतात ही डार्क ग्रीन असतात, ही तुमच्या समोर दिसतात ही पानं ही कोवळी पानं आहेत, त्याच्यामुळे याचा डार्क ब्राऊन कलर दिसतोय. परंतु एक्झॅक्टली याच्या ऑपोजिट साईडला तुम्हाला तीन असे क्लॉ आलेले दिसतात आणि ते कॅट्स क्लॉ सारखे दिसतात, म्हणून त्याला कॅट्स क्लॉ क्रीपर पण म्हणतात.
हम्म. अच्छा अच्छा. आणि
आणि याची जी फुलं तुम्हाला दिसतात तुमच्या समोर, ही दिसणं याचा अर्थ पावसाळा सुरू होतोय किंवा उन्हाळा संपत आलेला आहे.
हम्म. अच्छा.
अगदी तुम्हाला ब्राईट येलो कलरची ही फुलं दिसतील, ही तुम्ही बघू शकताय अगदी जवळनं.
हम्म हम्म.
आणि याचे जे काही पेटल्स असतात, पाकळ्या ज्या दिसतात, याला लांब अशी ट्यूब असते आणि या ट्यूबमध्ये खरं तर पाच स्टेमेन्स असायला पाहिजे पुंकेसर, परंतु त्यातला एक पुंकेसर हा ॲबॉर्टिव्ह असतो आणि पाच चार फर्टाईल असतात.
अच्छा. हम्म. अच्छा.
याचा जर तुम्ही अंतरंग बघितलं तर त्याचा तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो. आणि याचा वैशिष्ट्य काय असेल तर यातले चार पैकी दोन स्टेमेन्स हे लांब असतात आणि चार स्टेमे दोन स्टेमेन्स हे छोटे असतात, हे तुम्हाला दिसेल.
हो, खाली दोन आहेत आणि वरती दोन आहेत.
हां हां आणि याच्या जी काही करोला लोब्स असतात हे अनइक्वल असतात. जरी आपल्याला इक्वल दिसत असले तरी अगदी आपण नीट निरीक्षण केलं तर याचे जे पेटल लोब्स असतात ते अनइक्वल दिसतात.
हम्म. अच्छा.
आणि याची ही ट्यूब लांब असणं म्हणजे काय, सगळ्या बिग्नोनिसी मेंबर्समध्ये हे सगळी फुलं ब्राईट दिसतात.
हां.
त्याची ट्यूब लांब लचक असते, अक्षरशः फनेल शेप दिसते.
बर.
याचं कारण काय, तर याचं जे पोलिनेशन होतं हे मेनली पक्ष्यांच्याकडनं होतं. काही प्रमाणामध्ये हे हनी बीजपासून होतं, पण पक्षी हे मुख्य त्याचे पॉलिनेटर्स आहेत.
अच्छा. अच्छा.
परागीभवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा रोल ते प्ले करत असतात.
बर. अच्छा, सनबर्ड देखील दिसला याच्यावर, म्हणजे त्या मकरंदासाठीच आला असेल.
करेक्ट. पर्पल सनबर्ड याला या ठिकाणी अगदी ब्राईट ही फुलं दिसतात.
हा.
त्याचा रंग इतका ब्राईट असतो की त्याच्यात थोडं जरी सनलाईटवरती तो ग्लो झाला तो तो त्याच्या पॉलिनेटर्सला अट्रॅक्ट करण्यासाठी उपयुक्त होऊ शकतो.
हम्म. अच्छा.
तुम्ही मगाशी बोलल्याप्रमाणे हार्डली दोन तीन दिवसच त्याला फुलं असतात. पूर्ण बहर आपण या ठिकाणी बघू शकता.
हम्म. पुण्यात कुठं कुठं दिसतो?
पुण्यामध्ये एम्प्रेस बोटॅनिकल गार्डनमध्ये आहे. आपण आत्ता आमचे मित्र गोविंद आणि फ्रेंड प्रयागा होगे यांच्या घरामध्ये आहोत आणि यांच्या घराच्या परिसरामध्ये आपण अनेक वनस्पती, मोठे मोठे वृक्ष आहेत इथं आपण बघू शकता.
प्रयागा. हा.
हा ॲक्च्युली वेल आलेला आहे तो कडुनिंबाच्या झाडावरती आलेला आहे.
हम्म.
याच्या मागे जर बघितलं तर अनेक कडुनिंबाची झाडं दिसतील, पण त्याचबरोबर इथे बरेच याच्यावरती एक टॉपिक होऊ शकतो.
हम्म हम्म हम्म.
हे फार निसर्गप्रेमी आहेत आणि त्यांच्या या परिसरामध्ये हा वेल आपण बघू शकतो.
इंटरेस्ट.